नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरी गूळ केशरयुक्त पन्हं कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतल्या आहेत. ह्या वजनी अर्धा किलो आहे. ही राजापुरी कैरी आहे, ती तोतापुरी आहे. तिथे ज्या होत्या त्या मिक्स मी घेतल्या. इथे 2 वाट्यांमध्ये तुम्हाला केशर दिसत असेल. मी तुम्हाला पुरणपोळी रेसिपीत सांगितलं होतं की एक केशराची भन्नाट टीप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती आज मी ह्या व्हिडिओत शेअर करणार आहे. 1 वाटी गूळ घेतला आहे, मीठ चवीप्रमाणे. इथे मी पिंक मीठ घेतलं आहे, तुम्ही रोजच्या वापरातलं जे वापरत असाल ते मीठ घेतलं तरी चालेल. इथे हा 1 वाटी जो गूळ आहे तो ह्या 2 कैऱ्यांसाठी मला पुरेसा आहे, कारण ह्या कैऱ्या इतक्या जास्ती आंबट नाही आहेत. तुमच्या कैऱ्या किती जास्त प्रमाणात आंबट आहेत त्या प्रमाणात तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या आपल्याला डायरेक्टच कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहे. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या आणि देठाकडचा सगळा चीक निघून जाईल अशा मी त्या स्वच्छ केल्या आहेत. देठं त्याची काढून घेतली आहेत. तुम्हाला जर देठं काढायची नसतील आणि जर तुमच्या कैऱ्या अशा मोठ्या असतील तर तुम्ही त्या चिरा देऊन शिजवू शकता. कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. माझ्या कैऱ्यांची साईज जरा मोठी आहे त्यामुळे मी 4 शिट्ट्या करणार आहे. तुमच्या जर कैऱ्या मीडियम साईजच्या असतील तर तुम्ही 2 शिट्ट्या केल्या तरी पुरेशा होतात. आता ती भन्नाट टीप जी मी तुम्हाला म्हणलं होतं, माझ्या ग्रुपवर नम्रता ताई आहे, तिने शेअर केली होती, तीच मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तुम्हालाही नक्की आवडेल. आता एका वाटीमध्ये मी आपण जसं नेहमी गरम पाणी किंवा दूध घालून ठेवतो तसं घालून ठेवणार आहे. हे केशर मी आज पन्ह्यात वापरणार आहे म्हणून मी ह्यामध्ये पाणी घातलं आहे. आणि ह्या जे दुसऱ्या वाटीतल्या आहेत ते जरा हाताने अशा कुस्करून बघायच्या, कुस्करून जात नाही आहेत म्हणून मी माझ्याकडे एक जो छोटा बत्ता आहे त्याने त्या कुटते. खूप फाईन पावडर आपल्याला करायची नाही आहे, असं जरा दरदरच ठेवायचं आहे. तुम्ही बघा मी कसं कुटते ते. अगदी थोडं, अगदी 2च मिनिट लागतात ह्याला, खूप जास्ती वेळ 2 पण मिनिट लागत नाही, त्याच्याही पेक्षा कमी वेळ लागतो. हे बघा, असं एवढंच बारीक करायचं आहे. आता हे थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. थोड्या वेळाने मी तुम्हाला सांगते की त्याला आता पुढे काय करायचं ते. तोपर्यंत आपल्या कैऱ्या छान शिजत आहेत. एकीकडे माझी आंबाडाळची तयारी सुरू आहे. माझ्याकडे वैशाख पौर्णिमेला आंबाडाळ आणि पन्हं असा नैवेद्य असतो. आंबाडाळची रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करीन. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत त्यांना मी 4 शिट्ट्या करणार आहेत. तुमच्या कैऱ्या मी म्हटल्याप्रमाणे जर छोट्या असतील तर 2च शिट्ट्या करा, जास्ती करू नका. जास्त जर शिट्ट्या केले तर त्याचा गर काढायला त्रास होतो, म्हणजे ती सालं पण मग त्यामध्ये असं गाळ शिजतात. आता हे बघा, केशर जे आपण एक पाणी घालून ठेवलं होतं त्याचा रंग आणि जी भन्नाट टीप आहे ती अशी की हे जे आईस क्यूब्स असतात ते जे आपण कुटलेलं केशर आहे त्यावर ठेवून द्यायचे आहेत, फक्त ठेवायचे, बाकी काही करायचं नाही. अगदी 2 मिनिटाच्या आत तुम्हाला समजेल की अरे किती सुंदर कलर येतोय. हे असंच ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळ. बघा एक ते 2 मिनिटात तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग त्याला आला आहे.
सेमच प्रमाणात आपण केशर घेतलेलं आहे, थोडंफार इकडे तिकडे असू शकतं म्हणजे <laughs> पण बघू शकता तुम्ही बर्फ टाकलेलं पाणी. आता हा जो बर्फ आहे तो मी फेकून देणार नाही आहे, तो मी पन्ह्यामध्ये वापरणार आहे, कारण की त्यालाही केशराचं थोडे थोडे कण लागलेले आहेत आणि त्याचाही रंग त्याच्यामध्ये उतरणार आहे. दोन्हींमध्ये फरक बघा, आईस क्यूब्स ठेवलेला किती सुंदर कलर आला ना. आता कुकरचं झाकण उघडून बघायचं आहे. आपल्या कैऱ्या छान शिजल्या आहेत, कैरीचा रंग पूर्ण बदलला आहे आणि त्याची सालही जरा जरा अशी हलकीशी निघालेली आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड होऊ देऊ. खूपच गरम आहेत कैऱ्या, त्याची सालं जास्ती गरम असली की ते गर आपल्याला व्यवस्थित काढता येत नाही. आता जरा थंड झाल्यावर मी साल आणि बाठ असं वेगळं वेगळं करून सगळा गर काढून घेते. किती इझिली निघतोय बघू शकता तुम्ही. ह्याची सालं जरा जाड असतात त्यामुळे गर काढायला काहीही त्रास होत नाही. आणि ह्या ज्या कैऱ्या असतात ना, राजापुरी आणि आपली तोतापुरी, त्याला दशा नसतात, त्याच्यामुळे जर आपण रवीनी किंवा व्हिस्कनी जरी त्या बारीक केल्या तरीसुद्धा छान मऊसूद त्याचा पल्प तयार होतो. एकदम आरामात मस्त सगळा गर मिळाला आहे आपल्याला भरपूर. मोठ्या कैऱ्या असल्या की हा एक फायदा असतो, भरपूर गर निघतो आणि खूप जास्त काढत बसायला लागत नाही आपल्याला. त्यामुळे मी शक्यतो अशा मोठ्याच कैऱ्या घेते पन्हं जेव्हा मला करायचं असेल तेव्हा. आरामात सगळा गर निघाला आहे. आणि हे जरा असं कोमटच असतं, कोमट असतानाच ह्याच्यामध्ये गूळ मीठ आपण सगळं मिक्स करायचं. बघा अजिबात काहीही राहिलेलं नाही आहे सालीला आणि बाठीला दोघांनाही. लगेच गूळ मिक्स केला म्हणजे ते छान एकजीव होतं. आता खूप जास्त कैऱ्या आंबट नाही आहे त्यामुळे मी थोडासा गूळ बाजूला ठेवला आहे. जर मला वाटलं तर मी तोही ॲड करीन. चवीप्रमाणे मीठ, हे असं सगळं एकदम तो पल्प असा कोमट आहे तोपर्यंत सगळं मिक्स करायचं, छान एकजीव होतं. मी हे सगळं आज माझं क्वांटिटी कमी आहे त्यामुळे मी रवीनी किंवा व्हिस्कनीच करते नेहमी. आज मी व्हिस्कनी करणार आहे बारीक. ते केशराचं पाणी त्यामध्ये घालणार आहे. इतकं केशर आपल्याला घालायचं नाही आहे नेहमी, आज तुम्हाला दाखवायचं होतं त्यामुळे मी 2 वाट्यांमध्ये केशर घेऊन ते आज इतकं केशर मी पन्ह्यामध्ये घालणार आहे. एक वाटीतले ज्या 7-8 काड्या असतात त्या भरपूर होतात आपल्या अर्धा किलो कैरीसाठी. त्यामुळे केशराचं प्रमाण आज तुम्हाला थोडंसं जास्त जरी वाटत असेल तरी हे आज फक्त तुम्हा सगळ्यांना दाखवण्यासाठीच मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. छान एकजीव आपला गूळ लगेच मेल्ट झाला आहे, ते जरा गरम आहे त्याच्यामुळे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचं असेल ना तर गूळ घालून किंवा तुम्ही जर साखर घालत असाल तर साखर घालून ते बारीक करू नका. त्यामुळे काय होतं की पन्ह्याची चव आणि रंग दोन्ही बदलतो. नुसता पल्प जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतला आणि नंतर गूळ आणि साखर ॲड केलं तर जो असा गूळ घातल्यावर जो सोनसळी कलर येतो किंवा साखर घातल्यानंतर आणि जर तुम्ही केशर घातलं तर जो असा छान कलर येतो तो त्याला येईल. पण जर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करताना गूळ साखर असं काही जर घालून आणि मिक्स करून जर ते बारीक केलं तर त्याचा कलर असा पांढरट असा येतो, जो छान कलर यायला हवा तो येत नाही.
आता इथे ह्या माझ्या कैऱ्या अतिशय छान मस्त मऊ झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा मऊसूत पल्प तयार झाला आहे. मी मिक्सरमध्ये केलेलं नाही आहे हे, असं ह्याने व्हिस्कनीच केलं आहे. हे एका काचेच्या बरणीत असं भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये हा पल्प 5 ते 7 दिवस आरामात राहतो. आमच्याकडे तेवढा राहत नाही कारण की पन्हं इतकं आवडतं की तो 2 दिवसातच संपतं. पण जर तुम्हाला ठेवायचं असेल तर काचेच्याच बरणीत भरून ठेवा, प्लास्टिकचीही बरणी वापरू नका. खूप छान कलरचं आपलं पन्हं तयार झालेलं आहे, गूळ केशरयुक्त पन्हं. केशर मी सांगितल्याप्रमाणे एका वाटीत जेवढ्या काड्या घेतो 7-8 तेवढ्या पुरेशा आहेत. आज मला जास्त घ्यावं लागलं आहे थोडंसं. आता काय करायचं, एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये मस्त 2-3 आईस क्यूब्स टाकायचे. तुम्हाला जर बर्फ नको असेल तर तुम्ही माठातलं थंडगार पाणी घ्या, थंडगारच पाणी घ्या, थंड पन्हं छान लागतं. ही रेसिपी नक्की करून बघा, आवडली की नाही मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे गर टाकला आहे, एवढा पुरेसा होतो एक ग्लाससाठी, खूप जास्ती पण नाही घ्यायचा. आणि पाणी मी बर्फ टाकलं आहे त्यामुळे मी साधं पाणी घेतलं आहे. तुम्ही जर बर्फ टाकणार नसाल तर माठातलंच पाणी घ्या किंवा फ्रीजमधलं पाणी तुम्हाला चालत असेल तर फ्रीजमधलं पाणी घ्या. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर तुम्ही साखर घालून करू शकता. तुम्हाला नुसती गुळाची आणि कैरीची चव आवडत असेल पण तरीसुद्धा एकदा तरी नक्की केशराचं पन्हं करून बघा, आवडेल, मला पूर्ण खात्री आहे. भेटूया नेक्स्ट रेसिपीत. बाय.